कळवण शहरामध्ये मोकाट जनावरांच्या सुळसुळाटामुळे होणारे अपघात टाळण्यासाठी कळवण तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलंय. तेवीस जून रोजी जुना ओतूर रोड शिवाजीनगर येथे मोकाट जनावरांच्या हल्ल्यात भालचंद्र मालपुरे यांचा निष्पाप बळी गेलाय, तर आबा मोरे ह्या अपघातात जखमी झाले. त्याचबरोबर गणेशनगरमध्ये देखील पावसाळी अंधारात रस्त्यावरील जनावरं न दिसल्याने प्रवासी रिक्षाने त्यांना धडक दिली होती. तसेच ठिकठिकाणी मोकाट जनावरांच्या उपद्रवामुळे वयोवृद्ध नागरिक, महिला आणि वाहनधारकांना गंभीर दुखापती झाल्याच्या घटनाही समोर आल्या. या गंभीर समस्येकडे नगरपंचायत प्रशासन तसेच संबंधित अधिकारी यांचं दुर्लक्ष तसेच काही स्थानिक राजकीय व्यक्ती या दुर्दैवी घटनांना अप्रत्यक्षपणे कारणीभूत ठरत असल्याचा आरोप या निवेदनातून करण्यात आलाय. प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे सामान्य जनतेमध्ये तीव्र असंतोष पसरला असून याला जबाबदार कोण, याची जबाबदारी कुणी घ्यायची असा प्रश्नही यावेळी निवेदनकर्त्यांनी उपस्थित केलाय. कळवण शहरामध्ये मोकाट जनावरांना पकडून ठेवण्यासाठी आणि त्यांच्या योग्य देखभालीसाठी तातडीने कोंडवाड्याची उभारणी करण्याची मागणीही या निवेदनातून करण्यात आली आहे. तसेच या समस्येकडे दुर्लक्ष केल्याबद्दल, निष्काळजीपणा दाखवल्याबद्दल संबंधित प्रशासकीय अधिकारी यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणीही करण्यात आली. त्याचबरोबर दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्या भालचंद्र मालपुरे व जखमी झालेल्या आबा मोरे यांना त्वरित नुकसान भरपाई मिळण्याचीही मागणी या निवेदनातून करण्यात आली. यावेळी दीपक खैरनार, सुधाकर पगार, डॉक्टर अनिल महाजन, गोविंद कोठावदे, नंदकुमार खैरनार, निंबा पगार, अशोक बोरसे, हेमंत रावले, आशुतोष आहेर, चेतन निकम यांनी प्रांताधिकारी कळवण जिल्हा तसेच मुख्याधिकारी नगरपंचायत कळवण, जिल्हाधिकारी नाशिक, नामदार चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य यांना या निवेदनाची प्रत सादर केली. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह पंकज बच्छाव, सागर गांगुर्डे, कळवण.